याच ठिकाणी झुंजार गणेशोत्सव मंडळ कुमठा आपले सहर्ष स्वागत करत आहे. थोड्याच वेळात संगीत खुर्च्याचं आयोजन केलेलं आहे, नियोजन केलेलं आहे, तरी लवकरात लवकर उपस्थित दाखवा.
एकच.
हॅलो हॅलो
ए गप्पे.
स्पृहा इकडे.
हो चंद्र चंद्र हाय चंद्र.
ए बसा खुर्ची काय का चैतन्य बस.
हॅलो या लवकर लवकर या इकडे.
सोन्या
ए राजवीर बस कुठची हो.
ए बस की काय राधा आहे की. ए राधा
बसायचा. पाय थांब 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 थांब. बघ आता पळते सगळी.
ए मॅगी नको घे बस.
दादा तुला बस.
ए मॅग्या
बस हा. चल आपल्या इकडे इकडे तू इकडे ये.
हॅलो
बरं इथं बस.
हॅलो
आणि एक जण घे की.
अय, अय, माहिती नाही कसं खेळायचं.
हो हॅलो गाणं चालू झालं की खुर्चीला अजिबात हात लावायचा नाही, डायरेक्ट गाणं स्टॉप झालं कीच बसायचं.
थांब मी पळायला झालो त्यामुळे.
ए बस तिथे.
ए
हॅलो
ए कर चालू शिव.
भरपूर असे स्पर्धक अवेलेबल आहेत. आणि चला सुरू. गाणं लागलंय तसं असे पळतायत ना ते, जसं काय रनिंगचे रेस आहे. असे पळतात नाही ते की असं वाटतंय रनिंगच चालू आहे, पण ही रनिंग नाही आहे, ही आहे संगीत खुर्ची. एक स्पर्धक शेवटी जो उरेल, खुर्चीवर जो बसेल शेवटी, तो असेल या स्पर्धेचा विनर. पृथ्वीराज जगदाळे मिस केलं त्यांनी, गाणं बंद झालं नव्हतं पण ते बसायला गेले डायरेक्ट. आणि भाचे सरकार वेगळीकडे चाललेत मेघराज जगदाळे यांचे, पण शेवटी बसण्यात कामयाब.
हॅलो या बाजूला या या.
आणि ते एक स्पर्धक आउट झालेला आहे.
हॅलो इकडे.
आता यश निकम जे आहेत समालोचक, ते त्यांना काही प्रश्न विचारतील. बघू काय विचारतायत ते.
याच ठिकाणी अथर्व जगदाळे आपण आता एक काय म्हणालो,
नाव घ्या, नाव घ्या.
आपलं संपूर्ण नाव सांगा इथे.
तेव्हा आम्ही जगतायचं.
हा?
बाद झाले.
बर बर, त्यांनी फक्त नाव विचारलं. ओके, चला पुन्हा एकदा स्पर्धेला सुरुवात. आणि इथे मेघराज जगदाळे यांची बहीण जबरदस्त पळते आणि इथे स्पृहा पण पळायला सुरुवात करते, पण ती तिला पळवून दिलं जात नाहीये. ती अजून छोटी आहे, त्यामुळे तिला पळवून दिलं जात नाहीये, ती पडू शकते म्हणून. आणि इथे पुन्हा एकदा गाणं थांबलं आणि या अजून एक स्पर्धक बाहेर.
हॅलो हॅलो, या लवकर इकडे.
बघू आता यांना काय विचारतायत ते आमचे समालोचक.
एक जोक सांगायला लागेल इथं तरच जायचं, नाही तर जायचं नाही.
काय
जोक सांगा, जोक
ए यार नको सोड.
लवकर, त्याच्यावर चालू होणार नाही खेळ.
काय
जोक सांग, जोक जोक सांग एक. अरे सांग की, त्याच्यावर गाणं चालू होणार नाही.
राहून दे, नाव सांग आपलं नाव.
सवाल तर एक दिवस सवाल.
अरे जोक सांगायला लावलाय.
जोक सांगू शकले नाहीत ते, त्यामुळे त्यांनी फक्त नाव सांगून फायनल केलं. चला पुन्हा एकदा सुरुवात. आणि इथे अध्यक्षांची कन्या बस बसलेली आहे खुर्चीवर, ती पण उत्सुक आहे पळण्यासाठी, पण तिला पळवून दिले जात नाहीये. बघू ती पळते का परत ते. चला चला चला, पुन्हा एकदा जबरदस्त सुरुवात झालेली आहे पळण्यासाठी. आणि इथे उरलेले स्पर्धक पाच स्पर्धक आहेत, अजून एक बाहेर होईल. आणि इथे मोठा घोटाळा झालेला आहे. ओ
अय, अय, बरोबर नाही, बरोबर नाही. <laughs> या ठिकाणी मेघराज जगदाळे.
चला, मेघराज जगदाळे यांच्या सांगण्यावरून पुन्हा एकदा खेळायला सुरुवात. रिपीट. पाच स्पर्धक उरलेले आहेत, अजून एक बाद होणार आहे थोड्याच वेळात.
ए अरे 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 चुकलेलं आहे. फिरून यायचं, फिरून यायचं, परत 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 नाही, परत ए परत ए परत ए परत ए मेघराज रडतोय, ए रडतोय.
ए रेस लाव, रेस तिथनं.
ए, एका घरातून एकच घे.
<laughs>
चला चला चला, पुन्हा एकदा सुरुवात. एकही स्पर्धक बाद नाही झाला. आणि अध्यक्षांची कन्या वेगळ्याच प्रकारे डोलतीये. चला चला चला, दोन राऊंड नाकामयाब झालेले आहेत. चला चला, कोण बाद होतंय आता बघण्यासारखे असेल. आमचे जे मित्र आहेत त्यांचे दोन खेळाडू उपस्थित आहेत, त्यांची बहीण आणि त्यांचे भाचे सरकार. हे बघा भाचे सरकार.
हळू पळ. बस बस बस, पुढे जा पुढे जा पुढे.
पुढं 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 पुढं. अरे तसं नाही, तसं नाही.
Out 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 out.
इकडे या लवकर, इकडे या, इकडं मामापाशी या इकडं.
इकडे या, इकडे या. नाही मामाचा, मामा मामाचं नाही, तुझं नाव सांग.
हॅलो, इकडे ये. एक जोक सांग आता, जाऊन दे.
ह्याच्या बोल. हा. नाव सांग तुझं.
जोक सांग, जोक.
राजवीर.
राजवीर मला नाव माहितीये तुझं. जोक सांग एक.
मला नाही माहित.
नाव सांग, तुझं नाव सांग, पूर्ण नाव सांग.
राजवीर शिवराज शिंदे.
गाव कुठलं? गाव
गाव कोण?
कनेरखेड.
कनेरखेड.
इकडे कशाला आला सांग? खेळायला.
इकडे कशाला आलाय?
खेळायला.
बघा, कनेरखेडवर इकडे खेळायसाठी आलेले आहेत.
ए तू पाटा तिकडं कर शिवम पहिल्यांदा.
गाड्या सुटल्या, तीन खुर्च्या उर उरलेल्या आहेत आणि चार स्पर्धक. बघू कोण विजेता ठरतंय ते आज. अत्यंत चुरशीची लढत. आणि इथे अध्यक्षांच्या कन्येने भाग घेतलेला आहे आणि जबरदस्त पळत आहे ती. रनिंग तो देखो, भागो. माघार घेतली, माघार घेतली, माघार घेतली. चांगलं नाहीये अध्यक्ष.
ए, परे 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 परे, फिरून फिरून.
फिरून बस बस बस, जा फिरकी आता.
काय पुढे?
हे.
ए, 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 परे परे
परी पळत.
परे परे
अरे पळ, अरे पळ की. याच ठिकाणी मोठा ऍक्सिडेंट झाला.
तिला काय झालं?
आ, इकडे या पृथ्वीराज.
तिला जा पडलं.
हॅलो, इकडे या. ओका नाही. हॅलो पृथ्वीराज, इकडं इकडे ये लवकर. एक जोक सांग लवकर, चल पटाक देशील मग घरी हो. मग आता लवकर सांग.
नाही नाही, गाणं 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 म्हण, गाणं म्हण, गाणं म्हण, गाणं
नको नको नको.
गाणं म्हण, गाणं. बरं, नाव सांग तुझं, नाव सांग पूर्ण.
पृथ्वीराज गणेश जगदाळे.
एक नंबर आहे की. गाणं म्हण घे, गाणं म्हण. हा. परे खेळ. ए
राहू दे ह्याला घ्या.
हॅलो.
हा घे पृथ्वीराज, खेळ तू.
ए का बंद केलं बस?
ए अरे असू दे, पाड पाड.
पाडके बाब्बा.
रुहा
त्याला वाईल्ड कार्ड.
रुहा.
पुन्हा एकदा गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. परी जी आहे ती बाहेर गेल्यामुळे आता वाईल्ड कार्ड एंट्री भेटलेली आहे पृथ्वीराज जगदाळे यांना. पुन्हा एकदा विजेता होण्याची संधी. नाचत नाचत पळत आहेत आणि इथे पुन्हा पुन्हा एकदा आगमन. अध्यक्षांनी उचललं, पण तिला ते मान्य नव्हतं. तिला खेळायचं होतं, पळायचं होतं.
हॅलो
कुठं लागलो बघ.
हॅलो, इकडे ये शंभू शंभू.
शंभ्या तू पळ, तू पळ.
आणि फायनल फायनल पंगा होता हुआ यहाँ पे. दोन गाड्या आहेत, बघू कोण विजेता ठरतंय ते. आणि चैतन्य गायकवाड यांनी ग्रीप धरलेला आहे. अतितटीचा सामना आणि इथे बघू कोण विजेता ठरतंय ते.
गाणं खूप वेळ चालणार आहे कारण की फायनल आहे. फायनल, संगीत खुर्चीची फायनल. गाणं लवकर बंद होणार नाही, चालूच राहणार आहे भरपूर उशीर. चला, चालूच राहणार आहे भरपूर उशीर. चालून द्या, चालून द्या. अटीतटीचा सामना. आणि चैतन्य गायकवाडने घेतलेली आहे आघाडी. पुढे आले ते आणि डान्स करत करत पळत आहेत. वा, गाणं लवकर बंद होणार नाहीये. बागो बागो, खुर्चीला बघत बघत चाललेत. बागो बागो बागो, बघू कोण विजेता ठरतंय ते. आणि इथे आणि ते पुन्हा एकदा राऊंड होणार आहे. एकच खुर्ची आहे, बघू कोण विजेता आहे ते. गाणं बंदच करत नाहीयेत. वा, एक तासभर पळवतात का काय काय माहिती त्यांना आता. <laughs> आणि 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 सामना चुरशीचा होत आहे. अजूनही बंद नाहीये. भरपूर असे कार्यकर्ते मंडळात उभे आहेत, बंद करून देत नाहीयेत. आणि इथे गाणं बंद केल्यानंतर चैतन्य गायकवाड विजेता.
पळा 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 जो.
आजच्या संगीत खुर्चीचा विजेता आहे चैतन्य गायकवाड.